ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर आता st कर्मचारी संपावर गेल्याचं पाहायला मिळत आहे. आजपासून st कर्मचाऱ्यांकडून राज्यव्यापी बेमुदत संप केला जातोय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन देण्याची मागणी हे सध्या कर्मचारी करतात. st कामगार कृती समितीच्या वतीनं ही संपाची हाक देण्यात आली आहे. st संपामुळे आता ऐन गणेशोत्सवात प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता दिसते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज अनेक मागण्यांसाठी st कर्मचाऱ्यांचा हा संप आज केला जातोय आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याची मागणी सध्या हे कर्मचारी करतायत. ऐन ganeshotsav सध्या तोंडावर आहे आणि त्यामुळे प्रवाशांचे सुद्धा हाल होण्याची शक्यता दिसते. राज्यभर खरं तर कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे आणि आपण सध्या ही तीन दृश्य पाहू शकतो, मुंबई, Beed आणि धुळ्यामधली, ज्या ठिकाणी तीनही बस स्थानकांमध्ये आपल्याला शुकशुकाट पाहायला मिळतोय.
ऐन गणेशोत्सवाच्या काळात st कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे प्रवाशांचे हाल होताना पाहायला मिळणार आहे. राज्यातील सर्वच आगारांमध्ये हा संप जो आहे तो पुकारण्यात येणार आहे आणि त्याची सुरुवात ही आजपासून करण्यात आलेली. विविध मागण्या या st कर्मचाऱ्यांच्या आहेत आणि त्या प्रलंबित आहेत गेल्या आणि याकडे शासन दरबारी बैठका झाल्या, मात्र तोडगा निघालेला नाहीये. शेवटी त्यांना आज संपाचं हत्यार हे उपसावं लागले. माझ्यावर सगळे समिती, कृती समितीचे पदाधिकारी माझ्यासोबत आहे, st कर्मचारी माझ्यासोबत आहे. सर, काय सांगाल, एक ऐतिहासिक असा संप st कर्मचाऱ्यांनी याआधी केला होता, आता पुन्हा संपाची हाक जी आहे ती तुमच्याकडून देण्यात आलेली, काय नेमक्या प्रमुख मागण्यात काय सांगाल?
नाही, ऐतिहासिक संप जो पाच साडेपाच महिन्याचा झाला ते कामगार चळवळीला डाग लावणारा असा संप होता. वांजोटा संप त्याला आमच्या st कर्मचारी म्हणतात, कारण काही न मिळता आठ लाखापर्यंत नुकसान आमचं त्या संपात झालं. आत्ताचा जो संप नाही, आत्ताची धरणे आंदोलन हा याचं नेतृत्व एस टीतल्या सगळ्या प्रमुख संघटना करतायत. ह्याच्यात कुणाला आपली राजकीय पोळी भाजायची नाही, कुणाला टी आर पी मिळवायचं नाही. हे फक्त पोटाला लागलेली आग राज्य सरकारला कळली पाहिजे. गेली दोन वर्ष आम्ही वेगळी वेगळी आंदोलनं करतो, लेखी स्वरूपामध्ये आम्हाला हायपॉवर कमिट्या देत आहेत, आम्हाला बैठकीचं निमंत्रण देत आहे, पण बैठकीतून काही निष्पन्न होत नाही. त्याचा निघालेला आज राज्यभरातला राग आहे की धरणे आंदोलनासाठी लोकांनी कामालाच न जाणं पसंत केलंय.
सुद्धा खाजगीकरण केलं जातंय, खाजगीकरण जे आहे ते st महामंडळात सुद्धा केलं जातं. पुढे जाणीवपूर्वक हे कोणाच्या तरी घशात घालण्याचा डाव आहे.
हे अत्यंत खरं आहे. खरं तर ही लालपरी गोरगरिबांची रक्तवाहिनी आहे आणि या खेड्यापासनं पाड्यापर्यंत आणि शहरापासनं महानगरामध्ये याची विस्तृत असं जाळं आहे. अशा परिस्थितीमध्ये महामंडळ कधीच तोट्यात नसतं. शासनामार्फत बत्तीस सवलती दिल्या जात्या, त्या बत्तीस सवलतीचे ब्रँड अँबॅसेडर आम्ही आहोत. कारण ज्या सवलती प्रवासी दैवताला दिलं जातं त्याची अत्यंत सुनियोजित पद्धतीने नियोजन एस टीतला अधिकारी, पर्यवेक्षक आणि कर्मचारी करतो. जर आम्हाला तुम्ही जे काही पैसे देता परिपूर्तीच्या माध्यमातून देता, आजपर्यंत शासनाने एकही रुपया कुठल्याही पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून st महामंडळाला दिलेला नाही.
अनेक योजना शासन खाजगीकरणाच्या माध्यमातून देत आहे. आमचा सर्व ट्रेड युनियनचा, सर्व कृती समितीतील घटकाचा या खाजगीकरणाला तीव्र विरोध आहे. यासाठी आवश्यकता भासल्यास आम्ही रस्त्यावर सुद्धा येण्यास केव्हाही तयार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं हे मुंबई सेंट्रल आगारामध्ये st कर्मचाऱ्यांचं आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि खाजगीकरण असेल, वेतनवाढ असेल आणि या सगळ्या संदर्भात धरून जे आहेत विषय, या मागण्यांना घेऊन हे आंदोलन जे आहे ते आजपासून सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदम समित धनंजय दवे, pudhari news, Mumbai.
S T कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा आता संप पुकारण्यात आला आहे. यामुळे Beed जिल्ह्यात एसटीची चाकं थांबली आहेत. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला सगळं सुविधा द्या, सर्व वेतन भत्ते द्या अशी मागणी आता या कामगार आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. परंतु अद्याप यावर तोडगा निघाला नसल्याने एसटीची चाके थांबली असून आता प्रवाशांना देखील अडचणीचा सामना करावा लागतोय. नेमक्या काय मागण्या आहेत, काय नेमकं म्हणणं आहे st कर्मचाऱ्यांचं, आपण जाणून घेऊया. काय सांगाल ताई, कशा पद्धतीने या सगळ्या मागण्या आहेत तुमच्या आणि शासनाने यावर काही तुम्हाला आश्वासन दिलंय?
आम्हाला शासन प्रत्येक वेळेस नुसतं आश्वासनच देतं, मागण्या कधीच मान्य करत नाही. आणि मागण्या म्हणण्यापेक्षा आमची एकच मागणी आहे, राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आमची वेतनवाढ देण्यात यावी. तुम्ही जनतेला खूप काही दिलंय, आम्ही एकच मागितलंय आणि तेवढीच द्यावी, आमची एवढी इच्छा आहे.
नक्कीच गतवेळी जो संप केला होता त्यावेळी विविध आश्वासनं तुम्हाला दिली होती शासनानं, मंडळानं, परंतु ती पूर्ण झाली आहेत का? नेमकी काय परिस्थिती आहे?
त्या तर पूर्ण झालेल्याच नाहीयेत. सरकारने वकिला म्हणजे कोर्टामध्ये मान्य केलं होतं की कर्मचाऱ्यांच्या st कर्मचाऱ्यांच्या वेतन सुद्धा आम्ही सात तारखेचं दहा तारखेपर्यंत होऊन देणार नाही, परंतु आमचं वेतन सुद्धा मिळण्यासाठी हक्काचं आम्हाला पंधरा पंधरा तारीख तारीख आहे, वीस तारीख आहे अशी वाट बघावी लागते. आणि आम्ही हे आजचं जे धरणे आंदोलन केलेलं आहे त्यासाठी नऊ ऑगस्टला क्रांती दिना दिवशी ठरवलेलं होतं, परंतु मुख्यमंत्री
st कर्मचारी कृती समितीने राज्यव्यापी संप पुकारला आहे. Dhule विभागातील नऊ आगारांमधील तीन हजार कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे Dhule विभागातील st बस सेवा पूर्णपणे ठप्प झालेली आहे. त्याचा फटका आता या प्रवाशांना बसू लागला आहे. संपाची कोणतीही कल्पना नसल्यामुळे सकाळपासूनच प्रवाशांनी Dhule बस स्थानकामध्ये गर्दी केली होती. मात्र कुठेतरी संप मिटेल आणि बस सेवा पुन्हा सुरू होईल या अपेक्षेमध्ये अजूनही जे प्रवासी आहेत ते Dhule आगारात बसलेले आहेत. Dhule विभागातील नऊ आगारांमधील तीन हजार कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत. कर्मचाऱ्यांनी अचानक संप पुकारल्यामुळे Dhule बस सेवा पूर्णपणे ठप्प झाली असून प्रवाशांना फटका बसत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे तसंच प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हा संप पुकारण्यात आला आहे. भूषण चिंचोळे, pudhari news, Dhule.
तर या संपाचे पडसाद आता राज्यभर उमटल्याचं पाहायला मिळत आहे. आजपासूनचे st कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी बेमुदत संप सुरू झालेला आहे. अनेक मागण्या त्यांच्याकडून केल्या जातात. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याची मागणी त्यांच्याकडून केली जाते. तर संभाजीनगरमधील परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, पाहूयात.
राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हालाही वेतन द्या या मागणीसाठी आता st कर्मचारी संपावर उतरलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
तुमच्या माध्यमातून तुम्ही आपण म्हटल्याप्रमाणे सणासुदीला हे बघा, st कर्मचारी st कर्मचारी एवढा प्रामाणिक आहे, प्रवाशाला वेठीस धरायला तयार नाही आणि सणासुदीचा तर प्रश्नच येत नाही. तुम्ही सणासुदीचा विषय काढला म्हणून तुम्हाला या माध्यमातून सांगतो, आमचा चालक वाहक हा प्रत्येक सणाला अगदी दिवाळी जरी असली तरी तो दिवाळी खेड्यागावामध्ये साजरी करतो. आमच्या शेवटी आमच्या कर्मचाऱ्याचं पण पोट आहे, हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो. त्याच्याही पुढचं सांगतो तुम्हाला की कोरोनासारख्या पिरियडमध्ये आमच्या चालक वाहकांनी अगदी सरहद्दीवर प्रवासी नेऊन सोडले, आम्ही त्याचा पण विचार केला नाही.
सात तारखेला जी बैठक झाली होती त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय तसे दोन उपमुख्यमंत्री महोदय आणि तसे सर्व सचिव त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना जर निर्णय घ्यायचा असता त्या क्षणी त्यांनी निर्णय घेऊ शकले असते, मात्र त्यांनी वीस तारीख दिली आणि st कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. वीस तारखेला बैठकीचं पत्र सुद्धा दिलं, परंतु त्यांनी तो शब्द न पाळल्यामुळे आज संपूर्ण st कर्मचारी धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं.
किती एकूण जिल्ह्यातला काय परिस्थिती, किती बस बंद आहेत?
जिल्ह्यातून तर एकही बस आत्तापर्यंत डेपोतून कोणत्याही डेपोतून बाहेर गेलेली नाही. तसेच महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा पूर्ण शंभर टक्के बंद म्हणजे निदर्शनासाठी कर्मचारी आंदोलनात सहभागी झालेला आहे.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
राज्यभरात st कर्मचारी आपल्या मागण्यासाठी आज धरणे आंदोलन करतायत. पुण्यातील स्वारगेट डेपोत देखील काही कर्मचारी जे आहेत ते या सगळ्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. नेमकं तुमची मागणी काय आणि सरकारकडे काय अपेक्षा आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे, राज्य सरकारप्रमाणे आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना वेतन झालं पाहिजे की जेणेकरून कर्मचारी आज सुखी झाला पाहिजे. आज एस टी st चालू झाल्यापासून आम्हाला कधी तीनशे वाढ, कधी चारशे वाढ, कधी दोनशे वाढ अशा वा वाढी दिलेल्या आहेत. त्या वाढी आता आम्ही कसं आहे, जाऊन दे बाबा सरकार st लॉसमध्ये st लॉसमध्ये असं प्रत्येकजण म्हणतंय, पण st लॉसमध्ये नाही. एकंदरीत तुम्ही बघितलं एस टीची हे प्रवासी वाहतूक, तर प्रवासी वाहतूक आमच्याकडे शंभर टक्के प्रवासी वाहतूक झालेली असती. पण कसं काय मला आम्हाला हेच कळत नाही की st लॉसमध्ये का म्हणतात ते.
एस टीचं सहा महिने आंदोलन कोरोनाच्या आधी सुद्धा झालं, मोठे राजकीय आरोप झाले, सगळे झाले, st सुधारणार, एस टीचं विलिनीकरण होणार, ते काही झालं नाही. परत वाटतंय तुम्हाला या आंदोलनाने तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील?
आता त्यावेळेस आम्हाला जी दिशा दाखवली सदावर्तेने ती पूर्णपणे खोटी दिशा दाखवली. त्यांनी पूर्णपणे राजकारण केलं. आता ते देव जाणो आणि ते जाणो त्यांनी असं का केलं, त्यांना किती पैसा भेटला, काय भेटला, पण आमच्या st कर्मचाऱ्यांची खूप हानी झाली आणि तो तळतळ त्या माणसाला लागणार आहे. आणि ज्यांना ज्यांनी ज्याला त्या माणसाला सदावर्तेला ज्यांनी पाठवलं त्या राजकारण्यात सुद्धा एवढा मोठा तळतळाट लागणार आहे की त्याचा कुठलंही सात पिढी त्याच्या चांगल्या राहणार नाहीत. हे आमची एवढी अपेक्षा आहे देवापाशी.
गणेश उत्सवात आता
तर या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट समोर येते. st संपाबाबत आता मुख्यमंत्री eknathshinde हे बैठक बोलावण्याची शक्यता आहे. ganeshotsav आच्या तोंडावर प्रवाशांचे हाल होऊ नये यासाठी ही बैठक असेल. आज किंवा उद्या ही बैठक होऊ शकते अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. तर मुंबईच्या st आगारातून आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहे. धनंजय, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे. काय सध्याची परिस्थिती आहे तिथली, काय मागणी करतायत हे कर्मचारी?
गौरी, नक्कीच मी सध्या मुंबई सेंट्रल या आगारात आहे आणि या ठिकाणी कर्मचारी जे आहेत ते संपावर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. विविध मागण्या ज्या आहेत त्या गेल्या प्रलंबित मागण्या आणि त्या अद्यापही सुटलेल्या नाहीत, त्यासाठी हा संप जो आहे तो आजपासून सुरू करण्यात आला आहे. माझ्याबरोबर कर्मचारी संघटना जी आहे कृती समिती त्याचे पदाधिकारी माझ्यासोबत आहेत, सर्व आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. सर, काय सांगाल, आजपासून संपाची हाक देण्यात आलेली आहे, काय नेमक्या मागण्यात, काय सांगाल?
नाही, संप नाही, हे धरणे आंदोलन आहे. धरणे आंदोलनात उत्स्फूर्त कर्मचाऱ्यांनी सहभाग केलेला आहे आणि हे ही पाळी यायला मुख्यमंत्री जबाबदार आहेत. त्यांनी त्यांचा शब्द फिरवला म्हणून कामगार उत्स्फूर्तपणे या आंदोलनात उतरलेले आहेत आणि त्याच्यामुळं सेवेवर परिणाम झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की वीस तारखेला अंतिम बैठक होईल, तुम्ही मसुदा तयार करून आणा. मसुदा मॅनेजमेंट आणि कृती समितीतल्या संघटना यांनी तयार केला, त्याला अंतिम स्वरूप देण्यात आलं, पण मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. मग कामगारांनी त्यांचा हे धडा शिकवला त्यांना आणि उत्स्फूर्त बंद केलेला आहे.
नक्कीच मुख्यमंत्री याला जबाबदारी असं एक म्हणणं आहे. दुसरं म्हणणं असं आहे की ऐन ganeshotsav आच्या काळात, सणासुदीच्या काळात हे आंदोलन करण्यात येतंय, सगळे कर्मचारी जे आहेत ते काम बंद करतायत, काय त्याचा प्रवाशांना त्रास होतोय नेमका?
नाही, प्रवाशांना दैवत म्हणून काम करणारे आमचे st कर्मचारी आहेत. कधीही प्रवाशांच्या सेवेत अखंडपणे चोवीस तास आम्ही राहत होतो. कोरोना काळात सव्वा तीनशे लोक आमची कोरोनाने गेली, पण महाराष्ट्र बंद नाही पडून दिला. मजुरांना बॉर्डरवरती काम सोडायचं असेल किंवा बेस्टच्या कर्म बेस्ट बेस्टच्या बसवर ड्युटी करायची असेल, सगळ्या प्रकारे आम्ही सेवा जीव धोक्यात घालून जीवाची बाजी लावून आम्ही केलेली आहे. आता प्रवासी बांधवांची माफी मागून आम्ही सांगतो की आता नाहीतर कधीच नाही. आचारसंहिता लागली की सगळा प्रॉब्लेम होणार. आता लाडकी बहीण मुख्यमंत्री महोदयांची झाली आहे, लाडका भाऊ झालाय, लाडका शेतकरी झालाय. आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना आव्हान आहे की लाडक्या लालपरीचा लाडका ला सेवक तुमचा कधी होणार आहे आणि आम्हाला कधी मिळणार की न मिळणार? प्रत्येक वेळेस आम्हाला रस्त्यावर यायची वेळ का तुम्ही आमच्यावरती आणता? म्हणून क्लिअर कट राजकारण न करता हे st कर्मचारी आज रस्त्यावरती उतरलेत, पण प्रवासी बांधवांचे हाल होत आहेत. त्यामुळे तातडीने बैठक घ्यावी, लेखी स्वरूपामध्ये आमच्या मागण्या मान्य कराव्यात. लगेच दुसऱ्या मिनिटाला आमचे कर्मचारी स्टेअरिंगवरती बसतील.
या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली अशी माहिती मिळते, काय माहिती समोर आली, कधीपर्यंत ही बैठक होणार आहे, काय?
अद्यापर्यंत आमच्याकडे माहिती आलेली नाही, तुमच्याच पत्रकार बांधवांकडून आम्हाला असं कळतंय. पण जिथं बैठक लावतील तिथं कृती समिती जाऊन आपल्या मागण्या त्या ठिकाणी मागण्या मान्य करण्यासाठी जाण्याची तयारी आहे.
या जर मागण्या ज्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
नाही, आता तुम्ही पाहताय <clears throat> S टीचे कर्मचारी जे आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय करतायत. ही भावना कर्मचाऱ्यांची, आमची नाही एकट्याची.
एस टीचा जो कर्मचारी आहे त्याची जी भावना आहे की त्याला पगारवाढ मिळाली पाहिजे, राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे मिळाली पाहिजे, त्याच्या हक्काची थकबाकी मिळाली पाहिजे, त्याला कॅशलेस योजना मिळाली पाहिजे, त्याला मोफत फ्री पास मिळाला पाहिजे. या सगळ्या भावना घेऊन आज राज्यामध्ये सगळ्या आगारांच्या मधले लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. डेपो जवळजवळ त्यांनी सगळ्यांनी काम थांबवलेलं आहे. आणि
नक्कीच आपण जर पाहिलं गौरी, तर या ठिकाणी हे काम जे आहे ते थांबवण्यात आलं.
हो. हम्म.
विविध प्रलंबित मागण्या ज्या आहेत त्यांना घेऊन राज्यभर हे आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं पाहायला मिळतंय.
हम्म, हम्म. हम्म.
प्रवाशांना त्रास होतोय, मात्र गेल्या अनेक वर्षांपासून आम्हीही याच त्रासात आहोत. सरकारने लक्ष द्यावं, मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे हे खातं आहे, त्यांनी या, या सगळ्या संदर्भात लक्ष द्यावं, तातडीची बैठक बोलावी, लेखी द्यावं.
हो.
हे सगळा संप जो आहे किंवा हे धरणे आंदोलन मागे घेऊ आणि पुन्हा सुरळीत जे आहे ते सगळं सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर या सगळ्यात लक्ष.
नक्कीच धनंजय, याची दखल कधीपर्यंत नेमकी घेतली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Nagpur आत सुद्धा st कर्मचाऱ्यांच्या संपाचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळत आहे. Nagpur बस स्थानकावर शुकशुकाट सध्या पाहायला मिळतोय. नव्वद टक्के हे कर्मचारी सध्याच्या आंदोलनामध्ये सहभागी दिसत आहेत आणि त्यामुळे प्रवाशांना सुद्धा याचा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे.
Nagpur बसस्टँडवरून जवळपास बाराशे गाड्या आवागमन होतात दररोज. आतापर्यंत आठ ते दहा गाड्या ज्या रात्री मुक्कामी आलेल्या होत्या त्याच गेलेल्या आहेत. बाकीची एकही गाडी या राप आपल्या मध्यवर्ती बसस्थानक Nagpur इथून निघालेली नाही आहे. आमच्या ज्या मागण्या मंजूर झाल्यानंतर लगेच आम्ही ही जी वाहतूक आहे, प्रवासी वाहतूक आहे, ही सुरळीत करू आम्ही.
तर अकोल्यात सुद्धा लालपरीची चाकं आता थांबल्याचं पाहायला मिळत आहे. या st कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा बस सेवेला सुद्धा फटका बसलेला आहे. शेकडो प्रवासी हे बस स्थानकावर अडकलेले आहेत. अकोल्यावरची आपण ही काही दृश्य पाहू शकतोय.
मी ड्युटीला जायचं होतं, मंगरुळपीरवरून निघलो मी, तर प्रायव्हेट बसने आलो इथं. आता मी भुसावळला चाललो, तर भुसावळला चालण्यासाठी आता अकोला बस स्टँडला आहे, इथं स्ट्राईक आहे, त्या ड्युटीला जायचं तर कसं जायचं हा प्रॉब्लेम आहे आता माझ्याकडे, दुसरा काहीच नाही.
काय पुढचा प्रवास कसा करणार आता?
पुढच्या प्रवासात तर बघतो ट्रेन जायचं, नाही तर मग बाय प्रायव्हेट बसने जायचं.
याच्यामुळे तुम्हाला उशीर झाला.
उशीर तर झालाच ना मग, आता वेळेवर पोहोचू शकत नाही ना ऑफिसला.